आज आहे ना आमच्याच घरी आम्हाला चोरासारखं जावं लागतंय.
का बरं? का बरं?
आणि तुझी तुझी बी पुत्तांकी.
नाही काय होत बॅगला माझ्या. आले पप्पा.
पप्पा नव्हतं की
पप्पा बघ कशी आता उडी मारतात. <laughs> धरा गोलूला.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आहे ना इथे वेदिकाला पप्पा आवरत आहेत, कारण की आम्हाला जायचं आहे हॉस्पिटलला. तर आहे ना गोलू आणि वेदिका दोघंही आजारी पडलेत आणि आज गुरुवार आहे. छान देवपूजा वगैरे झाली आणि दुपारी साबुदाण्याची खिचडी वगैरे बनवली होती. तर इथं बघा दिव्यात स्वामींचा आशीर्वाद समजेल मी, कारण की दिवा छान झाला आहे आणि बाहेर आहे ना पावसाचं वातावरण झालं आहे, वारंही सुटले, पण नाईलाज आहे, जावंच लागणार आहे. कारण की गोलूला एक आठवडा झाला कसं तरी आम्ही ॲडजस्ट करतोय. हे घरातली बसली पहिलेच औषधं दे, खोकल्याचं औषध दे, सर्दी तापीचं औषध दे, आणि त्याच्या गालावर एक फोडही आला आहे आणि त्याच्यासाठी दाखवायचे आतनं असं लागतंय निब्बर निब्बर, नक्की काय आहे ते कळणं झालं आहे. रात्रीचा खोकला येऊन ही रडतो तो आदनंमधनं. रात्री तर शांत झोपला हॉस्पिटलमधून आल्यावर. आणि हे बघा वेदिकाने काय केले, पप्पांची जी पॅन्ट आहे ना तर ती घालायची होती पप्पांना व्हाईट कलरची, तर तीच घालून बसले आणि माझी बॅगही घालून फिरते. तर आहे ना आम्ही हॉस्पिटलला आलो आणि खूप सारी गर्दी होती. तर आहे ना नंबर आला रात्री 8:30 वाजता. वाट बघून बघून वैतागलो, पण तेवढ्यात आहे ना एवढा वेळ लागला आणि बाकीचे इतर पेशंट आलेले होते आणि वेदिकाचे ना छान फ्रेंडशिप झाले आणि एक मुलगी होती तिच्यासोबत ती छान खेळायची. तर बघा इथे गोलूला पप्पा घेऊन उभे, ती बघा ही मुलगी आहे, छान खेळायची आणि ती म्हणायची she is my best friend आणि असं म्हणून खेळायची. आणि मला कुठेतरी असं म्हणजे ती इंग्लिश बोलायची, वेदिकाला इंग्लिश बोलायला समजतं बऱ्यापैकी.
पूर्ण काम केलंस का ग?
तर आहे ना पण वेदिका म्हणायची तू माझी बेस्ट फ्रेंड आहे, तर असं बोलायची.
तुम्ही खेळताय तू शोधायचं. नाही माहित.
आणि कुठेतरी मला वाईट वाटलं की आपल्या मुलीलासुद्धा इंग्लिश येत नाही. आणि ती आहे ना तिची मम्मी आणि ती बघा इथे तुझी मम्मी आहे, ती फास्ट इंग्लिश बोलायची आणि खूप कसतरी वाटलं. आणि वेदिकाची तिची इतकी मैत्री घट्ट झाली ना, तर जाताना रडत होती, खूप रडत होती.
कोण?
आणि तिची मम्मी बोलली आमच्या घरी नक्की या, बॉम्बे रेस्टॉरंटवरतीच आम्ही राहतो असं ती सांगत होती. आणि बरंच काही बोलून गेली आणि एकमेकींना चॉकलेटही हिने दिल्या.
अगं ती तिच्या मामाच्या गावाला गेली सुट्ट्याला शाळेला.
खरं तर असं एकमेकांकडून नाही घ्यावं, पण ते असं वाटलं की एकदम जवळचं असल्यासारखं, कारण की वेदिका रडतच होती आणि जाताना ती मुलगी बोलली नाही, काय झालं माहिती नाही जाताना, पण त्या खेळत होत्या. याच्यामुळं आहे ना मी जास्त वेदिकाला मैत्री करून देत नाही. कोणीही दिसलं की त्यांना एकदम जवळचंच मानते, असं करते ती. आणि लहान आहे, नाही कळत आहे.
त्यानंतर आहे ना आम्हाला तिथे आमचा नंबर 8:30ला आला. औषध वगैरे घेऊस तर 9:30 वाजले तिथंच. 9:30, 9:15, 9:30चं झालं होतं आणि पाचवडला वापस यायचं होतं. आणि मग तिथं बोलत होते निकिता घरी ये म्हणून, फोनही करत होती, पण नाही गेलो. मग आहे ना हॉटेलवरतीच आलो आणि हॉटेलवर
कधी येतो?
आता
येऊन आहे ना यांचा गुरुवार असल्यामुळं आता व्हेजमध्ये काजू करी, रोटी आणि जिरा राईस असं घेतलेलं.
पप्पा गाडी लावतात तिकडं, तर इथून चढू.
तर सगळ्यांनी खाल्लं. लेकरं झोपली होती गाडीवरती येऊस तर.
आता लोक लावलाय मम्मी.
आणि बघा घरी आलोय तर आहे ना चोरासारखं आता गेटच्या बाहेरून उड्या मारावं लागतंय, कारण की नाईलाज आहे.
कोणी? होय का? आता कसं जायचं आत?
वेदिकाला अगोदरच सोडलं, कुलूप लावलंय मालकाने घराला. आणि आता वरती जायचं कसं आणि त्यांना एवढ्या रात्रीचं उठवायचं कसं, म्हणून
उडी मारू का आता इथनं?
अगं तू पडेन की ग.
आहे ना आम्ही असंच केलं.
का बरं? का बरं?
आणि तुझी बी पुट्टान की.
नाही काय होत बॅगला माझ्या. आले पप्पा.
पप्पा नव्हता की
पप्पा बघ कशी आता उडी मारतात. <laughs> धरा गोलूला.
तर यांनी उडी मारली आणि नंतर आहे ना गोलूला त्यांनी घेतलं माझ्याजवळून. आता मला आहे ना उडी मारू का नको थोडासा संशय वाटला, कारण की मोबाईल होता मी साईडला ठेवला. म्हटलं आता टाक्याला ताण वगैरे येतोय का काय, उंच आहे ना थोडासा कट्टा आत उडी मारायला. आणि समोरचा गेट तर बंद होता. तसंच पायऱ्या चढून आलो अंधारात.
या या, लाईट लाव आता.
आणि बघा आले की मी काय केलं, पहिलं बटन दाबलं, लाईट लावला. आधीचा उजेड होता तो मोबाईलचा टॉर्च होता जो की कॅमेराचा लागला.
आई ग, तिने काय करते बघू दे आधी.
कुलूप उघडलं आणि घरी आलो तेव्हा बरोबर 11 वाजून 8 मिनटं
तुझी टीनू आहे
हा तिने
झालते.
झोपली असेल खाटावर. बघू आपण, चल. काय करतो ते ग टीनू?
आता एवढ्या उशिरा गोलूला कसे औषध द्यायचे म्हणून त्याला औषध दिले नाहीत. आणि वेदिकाची टिनू तिला खूप मिस करत होती.
चकती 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 रोटी वडापाव परोटा चपाती चपाती रोटी वडापाव परोटा चपाती चपाती.
तर तिने आल्या आल्या टिनूला घेऊन खेळायला लागली. आणि हे आता जे डोसा इडली बोलली ना ते सकाळचं आहे दृश्य. तर आहे ना हे बघा रात्री आल्या आल्या तिने काय केलं, नेल पॉलिश लावायला घेतली. एवढ्या रात्रीचं 12, 11:30 11:45चा टायमिंग झाला होता तेव्हा तिने नेल पॉलिश घेतली आणि तिच्या हातातनं सटकली. आणि रात्री पुसताच मला आली नाही आणि तेवढी कॅपॅसिटी नव्हती की सगळं साफ करायला. आल्यावर घर वगैरे साफ केलं, झाडू मारला आणि त्यानंतर अंथरूण टाकून आम्ही सगळेच झोपी गेलो. तर आहे ना सकाळी बघा नेल पॉलिश जी आहे फडक्याने रात्री पण नव्हती निघली आणि सकाळी बघितलं फडके ओलं करून नाही निघली. मग मी काय केलं, भांडे घासायची घासणी जी होती ना तिनेच घासून घेतली आणि बघा सगळी लाल झाली ती फरशी. ते आता इथे कुठे थोडी थोडं थोडं हळूहळू करत ते निघलं आणि वेळ लागला घासायला थोडासा. व्हिडिओमध्ये थोडंसं कमी वेळ वाटेल पण बराच वेळ लागला घासायला, कारण की ते निघतच नव्हतं. आणि मग ते घासून घासून परत ओल्या कपड्याने पुसून घेतलं, परत आणखीन 2-3 पाण्याने फडकं धुतलं आणि परत आणखीन पुसून घेतलं. असं करून ही फरशी जी आहे ती साफ करून घेतली असं झालेलं. आणि आज आहे शुक्रवार आणि अशा पद्धतीने मी साफ केलं. तर बघा, प्रत्येकाला ओढ लागली, कॉम्पिटिशन वाढलं आहे आणि इंग्लिश शाळेमध्ये टाकायचं की मराठी शाळेमध्ये. मी अगोदर मराठी सेमी असा विचार करत होते, पण काल हॉस्पिटलला गेल्यापासून ती तिची मुलगी आणि तिची मम्मी जी इंग्लिश बोलत होती फाड फाड फाड, तर ते मराठी बोलतच नव्हत्या, इंग्लिशच बोलत होत्या. आणि असं वाटत होतं आपण कुठंतरी चुकतोय, आपण एवढे शिकलो सवरलेलो आहेत, पण आपलं इंग्लिश कुठेतरी कमी आहे. कारण की इंग्लिश बोलणं आणि इंग्लिश बोलताना जो कॉन्फिडन्स येणं, जो आत्मविश्वास येणं, ते खरंच खूप वेगळं आहे. आणि मला एक आई म्हणून खरंच खूप गिल्टी वाटतं की मी माझ्या मुलांकडे दुर्लक्ष करते की काय. मला वेगवेगळ्या आजाराने मी त्रासले, जसं की अंगावरती खाज येणं, एक सांगायचे सुद्धा असं कसं तरी वाटतं, पण काय करणार. काही दिवस कराटे होते पूर्ण अंगावरती, कुठं ना कुठं कुठं ना कुठं अंगावरती असं चालू होतं, ते कमी आले कुठंतरी. त्यानंतर आहे ना हे खाजीचं प्रॉब्लेम चालू झाला. आता ते खाज जे आहे ती कमीच होत नाही आहे, वैताग आला आहे. हॉस्पिटलही ट्रीटमेंट घेतली पण तिथेही फरक पडत नाही. उलटी जखम जी आहे पोटावरती किंवा जी आपले बसण्या उठण्याची जागा जी म्हणतो तर तिथे खूप वाढत जाते आणि त्याचं टेन्शन खाजलं ना पूर्ण चिडचिड होते, मुलांवर राग, सगळ्यांवर राग, कामात ध्यान न लागणं, लक्ष न देणं, अशा बऱ्याच सगळ्या गोष्टी होतात आणि कळत नकळत मुलांकडे दुर्लक्ष होतं. आता तर गोलूच्या गालावरतीच फोड आलाय आणि आतून काही माहिती नाही. आता डोकं असं एकदम पॅक झालंय, विचार करायला म्हणजे मानसिकताच राहिली नाही, लक्ष तरी कुठं कुठं द्यायचं. आणि परत म्हणायचं म्हणजे मलाही वाटतं की माझ्याकडून कुठंतरी चुकतंय, पण काय चुकतंय ते कळत नाही. मुलांना असं का होतंय?